हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Reincarnation. Reincarnationचा मराठीत अर्थ पुनर्जन्म किंवा नवा अवतार होत आहे. Reincarnationला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, She believes in reincarnation after death. दुसरा वाक्य आहे, Reincarnation is a part of many religions. तिसरा वाक्य आहे, He read a book about reincarnation. चौथा वाक्य आहे, She meditates to understand reincarnation. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.